बाई, कलिंगड केवढ्याला?
कलिंगड घेऊ तशी प्राइस आहे आपल्याकडे. शंभरला चार, चाळीसला एक, पन्नासला एक, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे वीस, दीडशे.
यंदा बाजार वाढले का पडले?
वाढलेत.
वाढले.
हो, वाढलेत.
दररोजचा सेल किती होतो?
चार पाच हजारापर्यंत.
चार पाच हजार सेल होतो.
हो.
मार्जिन शिल्लक किती राहतं?
मार्जिन तसं बघायला अर्ध्याला अर्ध सुद्धा नाही राहत, कारण शेतकरी अं, याच्यातून शेतातून माल देतो तो टनावरती देतो आणि आम्हाला इथे नगावरती विकायचा आहे. इथे माल शिल्लक राहणार आमचा, त्यातला अर्धे माल खराब होतात, म्हणजे आम्हाला अर्ध्याला अर्ध पण मार्जिन भेटत नाही. पण आता उदरनिर्वाह म्हणून हे करायची वेळ आहे बस.
आता जिथं विक्री करता याचं भाडं किती?
याला भाडं नाही.
कोणाची जागा आहे?
ते बोरकरांची जागा बोरकर.
बोरकरांची जागा म्हणजे फुकट.
हो, आपल्या घरची स- संबंध चांगले आहे, एक माणुसकी खातर ते आपल्याला सपोर्ट करतात.
आता किती दिवस चालणार आज?
फक्त दोन महिने अजून.
दोन महिने.
हो.
दोन महिन्यामध्ये किती सेल होईल?
दोन महिन्यात आता पाहायला गेलं तर पंधरा दिवसाला एक गाडी लागते तीन टनाची.
आता माल कुठून आणता?
माल आपल्या शिर्डी राहतात आम्ही.
जर एखाद्या कस्टमरने कलिंगड घेतलं आणि ते खराब निघालं तर नंतर बदलून देतो.
आम्ही बदली करून देतो. हो, कारण का कस्टमर तुटू नये म्हणून बस. यात तोटा आमचा आहे, फायदा कस्टमरचा आहे, पण दुसऱ्या वेळेस फायदा आमचा पण होतो, कस्टमर आमच्याकडे परत येतो.
म्हणजे ग्राहक खुश तर मालक खुश.
खुश. Yes yes.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.